तुम्ही राऊंड 1 मध्ये सिलेक्ट झाला आहात, पण चुकीचा पर्याय निवडल्यामुळे तुम्ही तुमचा प्रवेश गमावू शकता. ACCEPT, RECONSIDER, HOLD यात फक्त एक चुकीचा निर्णय तुमचं स्वप्न संपुष्टात येऊ शकतं. नमस्कार, मी मयूर कस्तुरे. आपण पाहता MSK हा यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहे की कशा प्रकारे ई काउन्सिलिंग राऊंड 1चा रिझल्ट स्टेप बाय स्टेप पाहायचा आहे आणि त्यानंतर पुढचा निर्णय कसा घ्यायचा आहे. तो साइन इन केल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे my profile, notice issued, choice filling आणि कॅन्डिडेट रिझल्ट असं आपल्याला सगळे ऑप्शन दिसत आहे. त्यामध्ये आपण माय प्रोफाईल मध्ये आपला प्रोफाईल दिसणार आहे, नोटीस मध्ये हे नोटीस आहे, चॉईस फिलिंग मध्ये आपण जे चॉईस फिल केले होते त्याप्रमाणे आणि कॅन्डिडेट रिझल्ट मध्ये आपण आलो. रिझल्ट मध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की कोणत्या प्रकारचं याला ऑप्शन इथं आलेलं आहे. त्यामध्ये दिले अलॉटमेंट डिटेल्स. या ठिकाणी दिसतंय की अलॉटमेंट मिळालेले आहे. तर यामध्ये सैनिक स्कूल चंद्रपूर हे अलॉटमेंट मिळालेले आहे. राऊंड 1 यामध्ये दिले allotment category, medical centre reporting time या ठिकाणी म्हणजे अजून दिलेलं नाही, पण येऊ शकतो इथे सगळी माहिती नंतर. जेंडर आलो इकडे. आता पहिली गोष्ट आहे की याच्यामध्ये आपला लॉग इन केल्यानंतर आता हे जे ACCEPT, कंटिन्यू, RECONSIDER आणि HOLD कंटिन्यू यापैकी कोणतं ऑप्शन निवडायचं हे आपण बघणार. त्याच्यामध्ये दिसतंय आपल्याला ACCEPT आणि कंटिन्यू हे जर आपल्याला ऑप्शन निवडायचे किंवा RECONSIDER ऑप्शन निवडायचं का HOLD आणि कंटिन्यू हे निवडायचे, तर याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर आपण पाहूया की ACCEPT, RECONSIDER आणि HOLD हे ऑप्शन कधी निवडायचं. त्यामध्ये पहिल्यांदा बघूया आपण ACCEPT. तर आपल्याला जे सैनिक स्कूल मिळालेलं आहे आणि ते सैनिक स्कूल आपल्याला जे पाहिजे तेच मिळाले आणि आपल्याला 100% ऍडमिशन घ्यायचंच आहे, तर 100% आपण त्यावेळेस ACCEPT हे निवडलं पाहिजे. ACCEPT केलं तर आपल्याला हे सैनिक स्कूल कायम म्हणजे मिळणार आहे, पुढच्या राऊंडला आपण सहभागी नाही होऊ शकणार आहे आणि आपल्याला त्याला ऍडमिशन घ्यावंच लागणार आहे. तो अशा पद्धतीचं हे महत्वाचं आहे. त्यांनी सगळी माहिती दिली आहे की by selecting this option you confirm your acceptance of the seat and school allotted he the treated as final, can't be change or reverse. He action reverse नाही होऊ शकत, माघारी नाही होऊ शकत. Failure to report the allotted school for admission for non compulsory admission allotted school will result in cancellation of your candidature. म्हणजे ह्याला ऍडमिशन घ्यावंच लागणार जर आपण ACCEPT केलं तर. आता दुसरा विषय असा आहे की काही पालकांना जे सैनिक स्कूल आता मिळालेलं आहे त्यांना त्याला घ्यायचं नाहीये, त्यांना घ्यायचंच नाहीये, त्यांना दुसरं सैनिक स्कूल पाहिजे आहे. अशा वेळेस ते ऑप्शन निवडू शकतात RECONSIDER ऑप्शन. तो RECONSIDER जर ऑप्शन केलं त्यावेळेस सुद्धा आपल्याला by selecting the option you decline the currently allotted school, choose to consider. म्हणजे आता जे सैनिक स्कूल मिळाले ते आपण सोडून देऊ शकतो जर आपण RECONSIDER केलं की आता जे मिळालं ते कॅन्सल होणार आहे. And this selection will be treated as final and can't be change. हे पण रिव्हर्स नाही होऊ शकत. To forfeit your claim to the current allotments of the seat school in present of round counselling. म्हणजे आता आपण पुढच्या राऊंड 2 ला सहभागी होऊ शकतो आणि त्यावेळेस पुन्हा दुसरे सैनिक स्कूल आपण चूज करू शकतो, पण या सैनिक स्कूलचा आपल्याला परत माघारी मिळणार नाही हे वालं सैनिक स्कूल. अशा प्रकारे RECONSIDER ऑप्शन केलं तर हा अशा प्रकारे हे सैनिक स्कूल जे राऊंड मध्ये लागले ते नाही पाहिजे आणि पुढचं वेगळं पाहिजे, अशा वेळेस हे ऑप्शन ठीक आहे. आता तिसरं ऑप्शन या वर्षी त्यांनी नवीन दिलेलं आहे, त्याचं नाव आहे RECONSIDER, म्हणजे त्याला सॉरी त्याचं नाव आहे HOLD अँड कंटिन्यू.
तो होल्ड आणि कंटिन्यू, होल्ड नावाचं जे ऑप्शन आहे याचा विषय काय ते बघूया. जर आता आपल्याला असं वाटतंय की जे राऊंड 1 मध्ये सैनिक स्कूल मिळाले ते पण ठीक आहे, आपल्याला वाटते त्याला आपण घेऊ शकतो, पण आपण एक चान्स आपल्याला अजून बघायची इच्छा आहे की दुसऱ्या राऊंडला आपल्याला कुठलं मिळते, अजून दुसरं मिळालं तर ती पण घ्यायची इच्छा आहे. अशा वेळेस आपण होल्ड अँड कंटिन्यूचा ऑप्शन करू शकतो. पण त्याला एक महत्वाची अट आहे, ती म्हणजे आपल्याला राऊंड 1 ला आता जे मिळालेलं आहे त्याचे पण ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करावी लागणार आहे आणि ते करत करत राऊंड 2 ला पण सहभागी व्हावं लागणार आहे. आणि जर राऊंड 2 मध्ये आपल्याला योग्य ते जे पाहिजे ते सैनिक स्कूल मिळालं तर आपण ते घेऊ शकतो, पण जर समजा नाही मिळालं तर आपल्याला हे पाठीमागचंच जे आहे ते कंटिन्यू करू शकता, हा डिसिजन आपल्याला घेऊ शकतो. पण होल्ड आणि कंटिन्यू हे फक्त एकदाच वापरता येणार आहे. यासाठी आपल्याला दिलेलं आहे this option will not be available if you already been allotted your school first choice priority 1 by the portal. By selecting this option, म्हणजे जर आपण ACCEPT केलं किंवा जर आपला हे जे ऑप्शन आहे म्हणजे जे आपण फर्स्ट चॉईसला दिलेलं सैनिक स्कूल आहे आणि तेच आपल्याला मिळालं असेल तर मग हे ऑप्शन नाही येणार. पण जर आपण फर्स्ट चॉईसला वेगळं दिलं होतं आणि आता मिळालं वेगळं तर मग हे ऑप्शन आपल्याला येणार आहे. By selecting this option you agree to take admission in the seat and school allotted to you in by the portal. This selection will be treated as a final and can be change or reverse under any circumstance. म्हणजे आपण जरी होल्ड केलं तरी आपल्याला जे आता सैनिक स्कूल मिळाले त्याला आपल्याला ऍडमिशन प्रोसेस पुढे करावे लागणार आहे. You must compulsory complete the admission formalities at the allotted school within the prescribed time frame. ते दिल्या टायमिंगमध्ये ते 4 तारखेपर्यंत पुढच्या ते जे काही ऍडमिशन प्रोसेस आहे ते आपल्याला करून घ्यायचे सगळ्यांबरोबर. त्यानंतर your candidature will continue to be consider for subsequent rounds of counselling specially for the school that you are ranked higher in your order of preference. तर ई काउन्सिलिंग राऊंड 2 मध्ये मात्र तुम्ही सहभागी होऊ शकता. आणि जर पुढे if allotted a new school in later round you may opt to shift only once. This is a one time option and can be exercise again. म्हणजे पुढच्या राऊंडमध्ये जर आपल्याला चांगलं सैनिक स्कूल जे आपलं पाहिजे तेच मिळालं असेल तर आपण त्याला शिफ्ट करू शकतो, नाही मिळालं तर आपण ॲज it is ठेवू शकतो. अशा प्रकारे हे ऑप्शन महत्वाचे आहे, होल्ड आणि कंटिन्यू यावर्षी नवीन आलेले आहे. आणि ह्या ऑप्शन मध्ये जर चूक झाली तर हे मोठी चूक असू शकते. तर आपण ठरवायचंय जर आपल्याला पाहिजे ते सैनिक स्कूल घ्यायचंय तर आपण ACCEPT निवडलं पाहिजे. आपल्याला वाटते की आपल्याला हे सैनिक स्कूल नाहीच पाहिजे आणि डायरेक्ट सेकंड राऊंडला जायचंय, दुसरे आपल्याला पुढचे बघा पाहिजे तर डायरेक्ट आपण रिकन्सिडर करू शकता. पण आपल्याला वाटतंय की आता जे मिळाले ते पण एखाद्या वेळेस लागले तर परत नाही लागेल किंवा तेच हे पण चांगलं आहे पण तरी पण एक राऊंड अजून बघू शकतो, त्यावेळेस आपण होल्ड अँड कंटिन्यू करू शकता. पण या काळामध्ये तुम्हाला जे मिळालेलं आहे त्याची पण ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करावं लागेल. अशा पद्धतीने तो एका चुकीमुळे तुम्ही तुमची सीट गमावू शकता. पालक आणि विद्यार्थी फॅमिलीने एकत्र बसून याचा निर्णय घ्यावा, कारण ही संधी परत मिळेलच असे नाहीये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण जे पालक गरजवंत आहे ज्यांना ह्या गोष्टींची माहिती पाहिजे त्याच्याबद्दल आपण त्यांना शेअर करू शकता. लाईक करा आणि तुम्हाला जे अडचणी आहेत त्या आपण कमेंट करू शकता. MSK sir हा आपला YouTube channel आपल्यावर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या बरोबर आहे. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.